आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्तीने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांना सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पहाट होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पहाट होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा करीत आहात. हा दिवस देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी उत्साहाचा व आनंदाचा व सन्मानाचा व अभिमानाचा आहे. मित्रांनो, भारताला सव्वीस जानेवारी मित्रांनो भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी भारताचे संविधान सुरू झाले. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.